रोहिणी नक्षत्राची सोलापुरात बरसात. रोहिणी नक्षत्राने जिल्ह्यात पावसाने चांगली सुरुवात झाली आहे. एक्क्याण्णव पैकी ब्याऐंशी महसुली मंडळात पाच मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला आहे. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मोहोळ व करमाळ्यात पावसाने चांगली हजेरी लावल्याचे दिसत आहे. यंदा जिल्ह्यात पावसाळा लवकरच सुरुवात झाली आहे. रोहिणी नक्षत्राने यंदा सुरुवात चांगली झाल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. जिल्ह्यात मागील दोन दिवसात तीन चार मंडळ वगळता इतर मंडळात पाऊस पडला. मात्र चार पाच मंडळात पाच मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडल्याची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील एक्क्याण्णव पैकी नऊ मंडळात पाच मिलीमीटरपेक्षा कमी तर इतर मंडळात त्यापेक्षा अधिक पाऊस पडला आहे. जिल्ह्यातील उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मोहोळ व करमाळा तालुक्यात सर्वाधिक पाऊस पडला आहे. उत्तर तालुक्यातील पाच मंडळात साठ मिलीमीटरपेक्षा म्हणजे जून महिन्याच्या सरासरी पावसाच्या बावन्न टक्के इतका, दक्षिण तालुक्यात सास दक्षिण तालुक्यात सव्वीस मिलीमीटर म्हणजे अठ्ठावीस टक्के, अक्कलकोट तालुक्यात बत्तीस मिलीमीटर म्हणजे जून महिन्याच्या एकतीस टक्के, मोहोळ तालुक्यात एक्कावन्न मिलीमीटर म्हणजे चप म्हणजे छप्पन्न टक्के तर करमाळ्यात त्रेपन्न मिलीमीटर म्हणजे त्रेपन्न टक्के पाऊस पडला आहे.